नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर शंभर टक्के करा हरभरा विक्री. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर शंभर टक्के करा हरभरा विक्री. पण जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी हरभरा विक्री या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर शंभर टक्के करा हरभरा विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी हरभरा विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि या सर्वांचा आता जून महिन्यात हरभऱ्याच्या भावावरती काय परिणाम होणार आणि या परिणामानंतर अखेर जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव वाढणार की घटणार आणि असा कोणता तो बाजार भाव आहे की ज्या भावावर जून महिन्यात हरभऱ्याची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची भाव पातळी ही सध्या पाच हजार सातशे ते सहा हजाराच्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याचा बाजारभाव सहा हजार पार देखील झाला आहे. जाणकारांच्या मते देशातील कमी उत्पादन, देशात वाढत जाणारी मागणी आणि पुरवठ्यातील तफावत यामुळे आपल्याला भविष्यात हरभऱ्याच्या भावात तेजी दिसणार. नुकतीच सरकारने हरभऱ्यावरची आयात शुल्क जे सात टक्के होतं त्याला शून्य टक्के केलं. यामुळे काही दिवसांपुरता हरभऱ्याचा भाव घसरला, पण पुन्हा एकदा हरभऱ्यानं मुसंडी मारली आणि हरभऱ्याचा बाजारभाव सहा हजारापर्यंत आला आहे. भविष्यामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही वाढत जाणार, परंतु सरकार सुद्धा गप्प बसणार नाही आणि सरकार सुद्धा शर्तीचे प्रयत्न करून हरभऱ्याचा भाव कमी ठेवण्यासाठी यथोचित त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दिशा तेजीकडे असणार, पण भविष्यात हरभऱ्यामध्ये प्रचंड तेजी येण्यापासून सरकार प्रामाणिक रोखण्याचा प्रयत्न करणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याची विक्री कोणत्या भावावर करावी? तर भविष्य जरी उज्ज्वल असलं तरी देखील मित्रांनो पूर्ण हरभरा एकदाच विकायचा नाही, कारण काय सांगता भविष्यात हरभऱ्याचा भाव काय राहणार, तेजी येणार पक्क जरी असलं तरी किती येणार हे कुणास माहीत. यामुळे मित्रांनो प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्यानं हरभऱ्याची विक्री केली तर आपला होईल फायदा. जर जून महिन्याचा विचार केला तर पहिला टप्पा सहा हजार ते सहा हजार दोनशेच्या भावावरती पंचवीस टक्क्याचा असावा आणि तिथपासून प्रत्येक दोन तीनशेच्या तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्यानं पंचवीस पंचवीस टक्के हरभरा विक्रीसाठी उपलब्ध केला तर या सर्वाचा आपणास होणार शंभर टक्के फायदा. तर विचार करून मित्रांनो निर्णय घ्या, पण माझं मत आहे की जून महिन्यात सहा हजार ते सहा हजार दोनशेच्या दरम्यान भाव मिळाला तर पंचवीस टक्के हरभरा विकायला काही हरकत नाही. तर मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.